नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण bhakar करणार आहे. तर bhakar ही कशी करायची ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर एका मी कोपऱ्यामध्ये दोन वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि बघा इथे मी गरम पाणी उकळायला ठेवलं. तर बघू शकता तुम्ही एवढी उकळी आली होती. उकळी आल्यानंतर मी पाणी काढलं आणि जे दोन वाटी मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे त्या त्याच्यामध्ये मी थोडं थोडं करून पाणी टाकून या सरित्याच्या सहाय्याने फिरवून घेत आहे. म्हणजे याला म्हणतात आमच्याकडे उन्हणी मोडणे. तर याचं मी उन्हणी मोडून घेत आहे आणि छान असं जेवढं पाणी लागते तेवढं टाकून घ्यायचं. जास्त प्रमाणात पाणी टाकायचं नाही आहे, म्हणजे आपल्याला फक्त त्याच्यामध्ये थोडंसं मॉइश्चर असलं पाहिजे. पीठ असं पूर्ण चिपकून चिपकून असलं पाहिजे नॉर्मली. तर बघा मी अशी थोडंसं थोडं थोडं पाणी टाकून ना छान असं उन्हणी मोडून घेतलेलं आहे. आणि आता याला ना असं छान एका साईडला असं चिपकवून चिपकवून जमा करून ठेवते आणि त्याच्यावरती परत ना पीठ टाकून ठेवते. म्हणजे ह्या हा याचा जो गरमपणा आहे ना तो जाणार नाही असं जमा करून ठेवल्याने. आणि थोडंसं गरम पाणी होतं गंजामध्ये, तर त्याच्यामध्ये थंड पाणी टाकलं थोडंसं, म्हणजे ते कोमट झालं आता. आणि जे भाकरीचं पीठ आपण जमा करून ठेवलं होतं ना त्याच्यामध्येच ह्या पाण्याचा वापर करायचा आहे. तर थोडं थोडं पाणी घेऊन ना हे बघा मी जशी पीठ मळत आहे ना थोडंसं घेऊन एका उंड्याचं, तसंच तुम्ही अगदी तसंच करायचं आहे. तर बघा ह्या प्रोसेस थोडीशी जास्त करायची आहे ही चुरण्याची. बघा मी पाची बोटाने थोडीशी जोर लावून चुरत आहे. म्हणजे जेवढं जास्त छान असं मळवून घ्याल हे भाकरीचं पीठ तेवढी bhakar ना आपली छान अशी चविष्ट होते आणि bhakar मोडत नाही. थोडंसं गरमपणाच असलं पाहिजे, थंड झाल्यावर तुम्ही कराल तर तुमची bhakar व्यवस्थित येणार नाही. तर तुम्ही माझ्या दोन्ही हाताकडे लक्ष द्या, मी कशी करत आहे ते एकदम लक्षात घ्या, म्हणजे तुम्हाला समजेल. मी गॅस लावून घेते आता. आणि बघा थोडंसं असा मोठा छान असा रोटगा असते ना छोटावाला, त्या टाईपचा मी गोळा घेतलेला आहे आणि दोन्ही हाताचा मी वापर करत आहे. तर बघा छान असं थोडंसं त्याला स्प्रेड करून घेतलं आणि कोरडं पीठ याला असं लावून घ्यायचं आहे, जसं मी लावत आहे ना तसंच. आणि काटाने त्याला दाबून घ्यायचं आहे या आपल्या थंबने आणि आपला ही जे तळवा राहते ना, तळहात राहते ना, त्याच्या सहाय्याने दाबून दाबून हे असं वरती थोडंसं पीठ काढून घ्यायचे आहे टोपीच्या आकाराची. तर बघा हे पीठ काढून घेतलेलं आहे आणि आता मी पोळपाटावर ना पीठ टाकून घेते. ज बघा मी पीठ ना असं स्प्रेड करून घेत आहे. असं स्प्रेड करण्याचे कारण थोडंसं पोळपाट ना ओलं आहे तर bhakar ना चिपकू नये किंवा आपल्याला गोल फिरवताना थोडंसं हार्ड नाही जाऊ, त्याच्यासाठी इथे मी पीठ टाकून घेतलेलं आहे थोडं जास्त प्रमाणात. आणि बघा सर्वात आधी ना जिकडून आपण हे पीठ काढलं ना एक्स्ट्राचं तिकडून टाकून घ्यायचे आहे पोळपाटावरती bhakar. आणि बघा स आधी जे काटं काटं आहे ना तिथं दाबून घ्यायचं आहे, तिथे अशी bhakar थापून घ्यायची आहे. आणि बघा आपली bhakar ही रेडी झालेली आहे. आणि ही प्रोसेस ना न भीता एकदम छान असं टाकून घ्यायचं आहे, हाताने काढायचं आहे दोन्ही हाताच्या सहाय्याने. तर बघा भियायचं नाही आहे. जर तुम्ही भिसाल की मोडेल का काय, मोडेल का, मोडली तरी चालेल, एकदा मोडेल, दोनदा मोडेल, तिसऱ्यांदा तर व्यवस्थित येईलच ना. तर प्रयत्न केला तर काहीही पॉसिबल होते. त्याच्यासाठी तुम्ही न घाबरता हे bhakri शिका आणि छान अशा मस्त bhakri करून घरी खा. खूप छान लागते bhakri, मटणासोबत तर खूप भारी लागते, चिकन मटणसोबत. तर बघा मी आता ही दुसरी भाकरसुद्धा तशीच करून घेत आहे, जशी मी पहिली केली होती ना तशी. तर मी फिरवायच्या पद्धती तुम्हाला दोन पद्धतीने दाखवते. तर बघा हे आधी भाकरीच्या कड्या आहे ना ते मोकळ्या करून घ्यायचं सरित्याच्या सहाय्याने आणि मग मी हातानेच पलटवून घेतलेली आहे. जर तुम्हाला हाताने जमत नसेल तर तुम्ही ही जे सरिता आहे ना त्याच्याने सुद्धा पलटवू शकता. मी ह्या भाकरीमध्ये दुसऱ्या भाकरीमध्ये दाखव दाखवणार आहे. तर बघा दुसरी bhakar जशी मी केली ना अगदी सेम पहिली bhakar जशी केली ना अगदी दुसरी भाकरसुद्धा मी तशीच करून घेत आहे. तर तुम्ही सुद्धा तसंच कराल. तर बघा फ्रेंड्स, आणि आपली पहिली bhakar ही छान अशी पाचत आहे तव्यावरती आणि दुसरी bhakar मी करत आहे. तर bhakri करण्याची पद्धत, एक bhakar तव्यावरती, एक bhakar पोळपाटावरती आणि तिसरी bhakar जर करायची असेल तर इकडे रेडी करून ठेवायचं, म्हणजे लागोपाठ होऊन जाते व्यवस्थित छान. तर बघा आपली bhakar दुसरी पहिली छान अशी शिजत आहे. तर बघा फुगत आणि सुद्धा तुम्हाला दिसत असेल, म्हणजे bhakar आपली छान पाचून जात आहे. आणि बघू शकता तुम्ही थोडं जिकडून वाफ निघाली ना तिकडून ना असं सरिताच्या सहाय्याने दाबायचं, म्हणजे पूर्ण bhakar छान अशी टम्म फुगणार. तरीही थोडीशी फुगलीच नाही, नाहीतर bhakar खूप छान फुगते. तर बघा आपली पहिली bhakar ready झालेली आहे आणि दुसरी भाकरसुद्धा छान करत आहे मी. तर फ्रेंड्स तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, कारण की नवीन यूट्यूबरसाठी एक एक सबस्क्रायबर हे खूप खूप मोलाचं असते. त्याच्यासाठी प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईकसुद्धा करा. आणि आपल्या चॅनलवरती खूप साऱ्या व्हिडिओज अपलोड केलेल्या आहे मी, तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता. अगदी कमी तेलामध्ये, कमी मसाल्यामध्ये कितपत छान अशा रेसिपीज टेस्टी कशा करता येईल हे सुद्धा मी दाखवलेलं आहे. इवन वेट लॉससाठी सुद्धा अपलोड केलेले आहे रेसिपीज, तर नक्की जाऊन एकदा चेकआउट करा. तर बघा फ्रेंड्स, आपली ही bhakar किती छान अशी रेडी झालेली आहे आणि किती पातळ आहे, तर खूप भारी झालेली आहे. तर फ्रेंड्स, आता मी दुसरी भाकरसुद्धा टाकून घेणार आहे आणि या भाकरीमध्ये मी तुम्हाला पलटवण्याची पद्धत दाखवणार आहे, तर ते तुम्ही बघून घ्या. आणि व्हिडिओ जरा खूप मोठा होईल त्याच्यासाठी सॉरी, पण तुम्ही माझा व्हिडिओ बघल्याबद्दल मी तुमचे खूप मनापासून धन्यवाद करते. तर फ्रेंड्स, ही छोटीशी छोटासा उंडा राहिला होता, तर त्याचीसुद्धा मी इथे bhakar करून घेत आहे छोटीशी. आणि बघा, ही bhakar जी मी टाकली आहे ना तव्यावरती, तर त्याच्यावरती पाणी आपण स्प्रेड करून घेतलेलं आहे. तर बघा, हे पाणी स्प्रेड केल्याने ना bhakar छान अशी सॉफ्ट होते आणि खायलासुद्धा खूप भारी लागते. याच्यावरचं पाणी जे आहे ते थोडंसं सुकू द्यायचं आहे, नंतरच ना ही bhakar पलटवून घ्यायची आहे. तर बघा, अशा प्रकारे सरित्याच्या सहाय्याने सगळी bhakar भाकरीच्या कडा आहे ना ते मोकळ्या करून घ्यायच्या, म्हणजे पलटवायला इझी जाते. आणि थोडंसं तव्याच्या साईडला करून ठेवा. आणि बघा, आता ही सरित्याने पलटवण्याची पद्धत, असं सरिता अंदर टाकायचं आणि पटकन लगेच करून घ्यायचं. तर आता ही दुसरी भाकरसुद्धा रेडी होते आपली. तर बघा फ्रेंड्स, आपली ही bhakar ready होत आहे. आणि फ्रेंड्स, हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत व्हिडिओ बघल्याबद्दल अगदी मनापासून मी धन्यवाद करते. बाय.